ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. अर्जुनाचे भगवंतांना उत्तर, भाग पहिला. ओव्या आहेत पंधराशे अठ्ठावन्न ते पंधराशे सदुसष्ट आणि गीतेचा श्लोक आहे त्र्याहत्तरावा. भगवंतांनी अर्जुनाला प्रश्न विचारला की गीतोपदेश ऐकून तुझा मोह नाहीसा झाला का? त्यावर अर्जुन भगवंतांना उत्तर देत आहे. श्लोक त्र्याहत्तरावा. अर्जुन उवाच नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोस्मि गत संदेह करिष्ये वचनम तव. अर्जुन म्हणाला, माझा मोह नष्ट झाला, मला माझ्या खऱ्या स्वरूपाचे स्मरण प्राप्त झाले. हे अच्युता, तुझ्या कृपेमुळे मी संशयरहित झालो आहे. आता तुझी जी आज्ञा असेल तसे मी करीन.
मग अर्जुन म्हणे काय देवो पुसता ती आवडे मोहो, तरी तो सहकुटुंब गेला जी ठावो घेऊन आपुला.
मग अर्जुन म्हणाला, तुझ्या ठिकाणी मोह आहे का असे तुला वाटते का? असे देवा तुम्ही मला काय विचारता? तर महाराज, तो मोह आपले ठिकाण म्हणजे अज्ञान घेऊन परिवारासह गेला.
पासी येऊनी दिन करे डोळ्या ते अंधारे, पुसीजे हे काही सरे कोणे गावी.
सूर्याने डोळ्याच्या जवळ येऊन अंधार भासतो काय असे डोळ्यांना विचारावे, हे त्याचे वेड्यासारखे विचारणे कोणत्या तरी गावात सरते होईल का?
तैसा तू श्री कृष्णराया आमुची या डोळया, गोचर हेची काही सया न पुरे तव.
त्याप्रमाणे श्रीकृष्ण राजा, तुम्ही आमच्या डोळ्यांना प्रत्यक्ष दिसत आहात. ही एकच गोष्ट कोणची गोष्ट करण्याला पुरणार नाही, म्हणजे तुमचे केवळ दर्शनच वाटेल ती गोष्ट करण्यास समर्थ आहे.
वरी लोभे मायेपासून ते सांगसी तोंड भरुनी, ते काहीसे निही करुनी जाणू नये.
शिवाय जे कोणत्याही उपायाने जाणता येणार नाही ते आईपेक्षा अधिक प्रेमाने तू तोंड भरून सांगतोस.
आता मोह असे की नाही हे ऐसे जी पुससी काही, कृतकृत्य जाहलो पाही तुझेपणे.
आता महाराज, माझ्या ठिकाणी मोह आहे की नाही असे आपण काय विचारता? मी तुझ्या स्वरूपाच्या प्राप्तीने कृतकृत्य झालो पहा.
गुंतलो होतो अर्जुन गुणे, तो मुक्त झालो तुझेपणे, आता पुसणे सांगणे दोन्ही नाही.
मी अर्जुन आहे अशा देह तादात्म्याने अडकलो होतो, तो तुझ्याशी ऐक्य पाहून मुक्त झालो. आता तू पुसणे व मी सांगणे या दोन्ही गोष्टी उरल्या नाहीत.
मी तुझेनी प्रसादे लाधलेनी आत्मबोधे, मोहाचे तया कांदे नेदीच उरू.
तुमच्या प्रसादाने प्राप्त झालेल्या आत्मबोधाने त्या मोहाचे मूळ म्हणजे अज्ञान मी आपल्या ठिकाणी शिल्लक राहू देणार नाही.
आता करणे का न करणे हे जेणे उठी दुजेपणे, ते तू वाचून नेणे सर्वत्र गा.
आता हे देवा, अमुक एक करावयाचे अथवा अमुक एक करावयाचे नाही हे ज्या द्वैतापासून उत्पन्न होते त्या द्वैतात सर्व ठिकाणी तुझ्याशिवाय मला काही दिसत नाही.
ये विषयी माझ्या ठाई संदेहाचे नुरेची काही, त्रिशुद्धी कर्म जेथ नाही ते मी झालो.
याविषयी माझ्या ठिकाणी संशयाचे काहीच उरले नाही, तर निश्चय करून जेथे कर्माचा संबंध नाही ते म्हणजे ब्रह्मस्वरूप मी झालो.
तुझे नी मज मी पावोनी, कर्तव्य गेले निपटूनी, परी आज्ञा तुझी वाचोनी आन नाही प्रभू.
तुझ्या कृपेने माझे आत्मस्वरूप मला प्राप्त होऊन माझे कर्तव्य निशेष गेलेच, परंतु आता प्रभो तुमच्या आज्ञे वाचून मला दुसरे काही कर्तव्य राहिले नाही.
किंकर्तव्यमूढ झालेल्या अर्जुनाला भगवंताने गीतोपदेश केला व अर्जुनाला विचारलं की आता तरी तुझा मोह गेला का? त्यावेळी अर्जुनाने गीतेमध्ये उत्तर दिले आहे की माझा मोह नष्ट झाला, माझ्या खऱ्या स्वरूपाचे मला स्मरण झाले, तुमच्या कृपेमुळे मी संशयरहित झालो आहे आणि आता तुझी आज्ञा असेल त्याप्रमाणे मी वागतो. करिष्ये वचनम तव हे शब्द अर्जुनाच्या मुखातून श्रीकृष्णाने अखेर वदवून घेतले, कारण मारून मुटकून युद्धाला उभे राहण्यापेक्षा त्याने स्वतःहून युद्ध करणे आवश्यक होते. ज्ञानदेवांचा अर्जुन भावूक आणि श्रद्धाळू आहे. मुळात भगवंतांनी असा प्रश्न विचारावा हेच त्याला आवडलेलं नाही, कारण एकतर भगवंत सर्वज्ञ, अर्जुनाच्या मनात काय चाललं आहे याचे त्यांना ज्ञान असणारच, मग आणखी वेगळा प्रश्न विचारण्याची आवश्यकताच काय? म्हणून तो भगवंतांना विचारतो की तुझा मोह गेला का असे तुम्ही का विचारता? तो तर सहकुटुंब गेला, आपल्याबरोबर त्याने काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर वगैरे सर्व बिऱ्हाड हलवलेलं आहे. भगवंतांनी असं विचारणं म्हणजे सूर्याला अंधार दिसतो का असं विचारण्यासारखंच आहे. प्रत्यक्ष भगवंतांची साथ असताना मोह राहीलच कसा? त्यांचे केवळ दर्शन सुद्धा सकल सिद्धिप्रद आहे. मग आता तर श्रीकृष्णाने मातेच्या ममतेने अर्जुनाला उपदेश केला आहे, मग मोह दूर झाल्याशिवाय राहीलच कसा? आता हे विचारण्याचे खरं तर कारणच नाही. कृतकृत्य जाहलो पाही तुझेपणे, तुझे स्वरूप पाहून मी कृतकृत्य झालेलो आहे असं अर्जुन म्हणतो. पुढे अर्जुन सांगत आहे, गुंतलो होतो अर्जुनपणे, तो मुक्त झालो तुझेपणे. अर्जुनपणामुळे मी अडकलो होतो, या देहाला अर्जुन समजत होतो,
त्यामुळे देह संबंधाने
बाकीच्यांना मी माझे बंधुजन समजत होतो.
पण आता स्वस्वरूपाची प्राप्ती झाली, त्यामुळे तुझ्याशी माझं ऐक्य झालेलं आहे. आता मी मुक्त आहे. आता विचारणे व सांगणे या दोन्ही गोष्टी उरल्या नाहीत. दोघात संवाद होण्यासाठी ज्या द्वैताची आवश्यकता आहे ते द्वैतच उरले नाही. तुझ्या कृपेमुळे मला आत्मबोध प्राप्त झाला व मोहाचे कंद मी आता समूळ नष्ट केले आहेत. आता तर सर्वत्र तूच एक भरून राहिलेला आहेस. कर्म वा अकर्म माझ्यासाठी सारे तूच आहेस. अमुक एक गोष्ट करायची हे ज्या द्वैतापासून उत्पन्न होते ते द्वैतच सरले. आता मला तुझ्याशिवाय काही दिसत नाही. आता मला कोणताही संदेह उरला नाही. कर्मच जेथे सरते ती नैष्कर्म्यावस्था आता मीच झालो आहे. हीच गोष्ट त्रिवार सत्य आहे. येथपर्यंत ज्ञानदेवानी श्लोकातील नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत या वचनाचा अनुवाद केला आहे. पुढे ते करिष्ये वचनम तव याचा अनुवाद करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.